अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
रुकडी येथील बाळासाहेब माने एज्युकेशन ट्रस्ट संचलित संभाजीराव माने गर्ल्स हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये भारताचे माजी राष्ट्रपती व भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांची जयंती आणि वाचन प्रेरणा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. बाळासाहेब माने एज्युकेशन ट्रस्ट संचलित संभाजीराव माने गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेज रुकडी या प्रशालेत 15 ऑक्टोबर रोजी भारताचे माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांची जयंती व वाचन प्रेरणा दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रशालेच्या प्राचार्य सौ मीनाक्षी निकम यांच्या सखोल मार्गदर्शनातून व ग्रंथपाल श्री किरण सुतार यांच्या नियोजनातून ग्रंथ प्रदर्शन व इयत्ता 5वी ते 8वी पर्यंतच्या विद्यार्थिनींनी आपल्या मनोगतातून वाचनाचे महत्त्व सांगितले. यावेळी प्रशालेच्या प्राचार्य सौ निकम यांनी विद्यार्थिनींना आपल्या आयुष्यात पुस्तकाचे महत्त्व, वाचनाची गोडी कशी लावावी, तसेच डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या कार्याची महती संस्कृत सुभाषितातून अगदी सोप्या व सरळ भाषेत सांगितले. एकंदरीत सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम उत्साहात पार पडला.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.